समान देशाची सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज नमस्कार मी डॉक्टर रेखा बाबासाहेब बोलताळे आमच्या हॉस्पिटलमधून आर्थिक अपहार करून पलायन झालेले राखोंड्या दाम्पत्या यांच्या विरुद्ध आम्ही नऊ अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला मसवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे हे तक्रार लपवण्यासाठी त्या दाम्पत्याने आमच्या विरुद्ध रचलेलं हे षडयंत्र आहे ह्या दाम्पत्याने गावातील गाव गुंडांना पकडून आमची तक्रार मागे घेण्यास प्रवृत्त करत होते गावगुंडा नाच्यातर्फी आमच्याकडे धमकी वजा निरोप देत होते गावगुंडा आम्हाला असेही सांगत होते की त्यांची तक्रार मागे न घेतल्यास दोन हजार एकोणावीस मध्ये सीट डॉक्टरांचं बाळ पळवण्यामध्ये आमचाही हात होता हे तुला माहित आहे का जर ही तक्रार मागे नाही घेतलीस तर दाम्पत्याच्या राखोंड्या दाम्पत्याच्या पत्नी विरुद्ध आम्ही तुझ्या विरुद्ध बलात्काराची खोटी तक्रार नोंदवणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस याच्या ह्याच मुद्दा पकडून हे गावगुंड आम्हाला खंडेने मागत होते नऊ अकरा दोन हजार पंचवीस आणि अकरा बारा दोन हजार पंचवीस या गावगुंडांच्या विरुद्ध आम्ही आणि त्या दाम्पत्याच्या विरुद्ध दोन तक्रार मसवड पोलीस ठाण्यात दिलेल्या आहे त्याच्या वरती अद्याप कुठलीही चौकशी झाली नाही त्या धरून पोलीस ठाण्याने डॉक्टरांविरुद्ध खोटा गुन्हा नोंदवला आहे आमचे डॉक्टर निर्दोष आहेत आमचे डॉक्टर रुग्णांचे देवदूत आहेत त्या पाचही गुंडांना असलेली मागची पार्श्वभूमी पाचही गुंडांचे असलेले त्यांच्या विरुद्ध असलेले गुन्हे हे सर्व जनतेस व पोलीस ठाण्यास माहीत असताना देखील पोलीस ठाण्याने आमच्या तक्रारीची दखल न घेता त्यांना पाठीशी घालत आमच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे या पाचही गुन्हा मध्ये संग्राम शेटे यांच्या विरुद्ध असलेला गुन्हा लक्ष्मण राखुंडे यांच्या विरुद्ध असलेला पोक्सोचा गुन्हा ह्याचा कुठलीही पार्श्वभूमी पार्श्वभूमी बघितली नाही तक्रारीला खोट्या तक्रारीला आम्ही अजिबात घाबरणार नाही नेताने लढू न्याय आमचा पूर्ण विश्वास आहे न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही ते करून दाखवू भूमी मानदेशाची न्यूज सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज भूमी मानदेश न्यूज या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा रहा आमच्या सोबत अपडेट